स्वागत आहे मित्रांनो पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मी सध्या आहे FC कॉलेजला. त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता माझ्या बॅक साईडला भव्य पुस्तकांचं प्रदर्शन लागलेलं आहे. ते आपण बघणार आहोत, पूर्ण एक्सप्लोर करणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर हा व्हिडिओ सुरू करूया. साईडला बघू शकता शाळेच्या सहल देखील आलेल्या आहेत, because हे आता 22 तारखेपर्यंत चालू असल्यामुळे ते डेली गर्दी होणारच आहे. स्कूलचे 7 स्टुडंट्स आलेले आहे. मे बी आजचा दिवस त्यांच्यासाठी अलॉट केला असेल प्रत्येक स्कूलने, because 2 दिवस काही एवढी गर्दी नव्हती. आजच खूप जास्त गर्दी पाहायला मिळत आहे. मोठं या ठिकाणी ऑर्गनाईज केलेलं आहे. मी पूर्ण कव्हर करणारच आहे. व्हिडिओ थोडासा मोठा देखील होऊ शकतो, बट it's okay. आपण संपूर्ण जे आहे ते कव्हर करणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. सुरुवातीला मी ह्या साईडला जातोय, कारण की सगळ्यात मोठं जे अट्रॅक्शन आहे बुक्सचं ते ह्याच रोमध्ये आहे. पाण्याची देखील व्यवस्था केलेली आहे, because खूप सारे लोक येत आहे आणि डिहायड्रेट देखील होऊ शकतात, त्यामुळे हे चांगला ऑप्शन आहे. पाणी आहे, बसायला देखील टेंट वगैरे टाकलेले आहेत आतमध्ये. बट सो आपण आता एंटर करणार आहोत त्या मोठ्या अशा ऑडिटोरियममध्ये. चला तर आता व्हिडिओ तिथून बिलकुल स्किप करू नका, खूप महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. हो, क्लास एकदम. आता प्रत्येक दुकानावर जाऊन तर मी काही इन्क्वायरी करू शकणार नाही, बट आपण बघूया की मोस्टली कुठलं जे आहे ते आपल्यासाठी योग्य राहील. त्या ठिकाणी आपण थोडासा विचार करूया. मोस्टली हे सगळे फॉरेन ऑथर्सचे बुक्स आहेत त्या ठिकाणी. हे बिझनेस मॅनेजमेंटचे जे तुम्हाला थोडंफार काम येऊ शकतात, because being MBA student त्या गोष्टी मस्ट have आहेत. त्या ठिकाणी आहे चांगलं बुक होतं, corporate communication, change management, these are good books. वरती पब्लिकेशनचं नेम दिलेलं आहे. अकॉर्डिंग टू पब्लिकेशन नेम आपण जे आहे ते चूज करू शकतो बुक्स. कुठले जे आपल्याला हवं आहे ना ते पब्लिकेशनप्रमाणे आपण बाय करू शकतो. आणि प्रत्येक स्टॉलवरती मिनिमम 5% डिस्काउंट आपल्याला अवेलेबल आहेच आहे. मी आतापर्यंत जवळपास 10 एक स्टॉल बघितले, तिथे आपल्याला डिस्काउंट मिळत आहे. सो या ठिकाणचे जे काही बुक्स आहेत स्टॉल या ठिकाणी number 322 mostly business related books आहे. मी सर्व बघितले आता. लिटिल बिट हे कॉर्पोरेट वर्ल्डचे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. सगळे काही जे इथे बुक्स दिसत आहे ना, related to stock market, corporate strategies, be rich happy and all the stories of great successful businesses, this all या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. हे सर्व books Amazon, Jeff Bezos, Bill Gates, Nike, Google, Nike. Cricket ॲक्सेसरीजसुद्धा आपल्याला बुक फेअरमध्ये पाहायला मिळत आहे या. आणि राहुल द्रविडची बॅट, त्या बॅटने किती रन्स वगैरे केले ते सगळं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. ही कोणाची आहे? विराट कोहली चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये बॅट आहे. तर मी फक्त सध्या एका सेक्शनमध्ये आहे. ऑलमोस्ट अर्धा एक तास झालेला. खूप मोठं म्युझियम आहे ही. आपल्याला नक्कीच या ठिकाणी 3 ते 4 तास लागू शकतात सगळं A to Z. जर आपल्याला ऑलमोस्ट 600 स्टॉल आहेत ते पूर्ण जर कव्हर करून पुढे जायचं असेल तर 600 स्टॉल.
युनिक IAS अकॅडमीचं देखील या ठिकाणी सेंटर आहे. त्या ठिकाणी तुम्ही एन्क्वायरी वगैरे देखील करायची तर करू शकता regarding their classes and all. क्रॉसवर्डमध्ये खूप जास्त डिस्काउंट असेल, त्यामुळे आपल्याला खूप गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते. लिटरली 200 ते 300 रुपयाचे आहे आपल्याला बुक्स मिळतात, ज्याची MRP almost 700 रुपये राहते. खूप स्वस्त हे बुक्स आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात आणि गर्दी देखील आहे. या ठिकाणी माझ्या बॅकसाईडला जे आहे ते आपल्याला 4 सेशनमध्ये फंक्शन्स होणार आहेत. सध्या तर ऊन असल्यामुळे मे बी नाही आहे. संध्याकाळच्याला या ठिकाणी पुल हाऊस आपल्याला फंक्शन जे आहे ते पाहायला मिळणार आहेत. मोदींच्या हस्ते आपल्याला संविधानाची प्रत देखील आपण फोटो काढू शकणार आहोत मोदींसोबत. तर मी देखील फोटो काढणार आहे. शेवटी जाता जाता आपल्याला या ठिकाणी फ्रीमध्ये बुक्स देखील मिळत आहेत, ते देखील आपण कलेक्ट करू शकता. या एक्झिबिशनबद्दल संपूर्ण आपल्याला जे आहे ते माहिती दिलेली आहे त्या बुकमध्ये. त्या ठिकाणी आपल्याला बसायला देखील बुकची जी काही थीम आहे ती कम्प्लिटली फॉलो केलेली आहे. बघू शकता, असं वाटतं आपण बुकमध्ये बसलेलो आहे एखाद्या, which is very unique I think. तर आता आपण अपोजिट साईडला जाणार आहोत, म्हणजे की मोस्टली फूड रिलेटेड आपल्याला या ठिकाणी जे आहे ते स्टॉल पाहायला मिळणार आहेत. सुहाना स्पॉन्सर आहे नेरी. सो मोस्टली जे आहे ते रेस्टॉरंट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तुम्ही एन्जॉय करत करत या ठिकाणी खाऊ देखील शकता. चायनीजचे देखील स्टॉल आहे, पाणीपुरी, भेळपुरी. I think almost जे आहे ते आपल्याला सगळे फूडचे जे आहे ऑप्शन आपल्याला या ठिकाणी खायला मिळतात. खूप मोठा असं हे ऑर्गनाईज केलेलं होतं या ठिकाणी. 22 तारखेपर्यंत तुम्ही येऊ शकता. व्हिडिओ मी मोस्टली आज 17 तारीख आहे, म्हटलं तर आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या मोस्टली सकाळपर्यंत व्हिडिओ अपलोड होऊन जाईल. तर तुमच्याकडे 3-4 दिवस देखील आहे, तुम्ही निवांत येऊन हे पूर्ण जे आहे ते एक्सप्लोअर करू शकता. दुपारच्या वेळेला आले तर बेटर आहे, because संध्याकाळी खूप गर्दी देखील होते या ठिकाणी. सो गाईज, मी आता हा व्हिडिओ कन्क्लूड करत आहे. खूप मस्त एक्सपिरियन्स होता माझा या ठिकाणी. मी आज आलेलो आहे. ऑलमोस्ट सगळे बुक्सचे जे काही स्टॉल आहे ते देखील कव्हर केले. त्यानंतर आता वरती देखील आलो होतो फूड कोर्टमध्ये. त्या ठिकाणी देखील आपल्याला बरेचसे ऑप्शन्स आहेत. प्राइजेस थोड्याशा ओव्हर प्राईज आपल्याला वाटणार नक्कीच, कारण की आता हे थोडंसं आपल्याला एक्स्ट्रा प्रीमियम द्यावं लागतं या ठिकाणी. त्यांना देखील स्टॉलसाठी खूप जास्त पेमेंट करावं लागतं. बाकी overall experience one of the best I would say, because last time देखील मी आलो होतो तेव्हा या ठिकाणी फ्लॉवर एक्झिबिशन लागलेलं होतं. आता सध्या आहे ते बुक एक्झिबिशन. सो बाकी बुक्स वगैरे घ्यायचे किंवा नाही हे it's totally up to you, but तुम्ही या ठिकाणी येऊन एक एक्सप्लोर तर करू शकता नक्कीच. आवडलं तर एखादं बुक घेऊ शकता. प्रत्येक स्टॉलमध्ये आपल्याला डिस्काउंट पाहायला मिळत आहे. प्रत्येक बुकवर मिनिमम 5 to 10% आहे. ऑलमोस्ट काही बुक्सवर 70% देखील मी पाहिलेलं आहे. सो तुम्ही नक्कीच येऊन घेऊ शकता बुक्स वगैरे जर इच्छा असेल तर. चला तर आता आपण हा व्हिडिओ जे आहे ते कन्क्लूड करून टाकूया, because video थोडासा लांब झालेला असेल मे बी. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पुणे रिलेटेड तुम्हाला पाहायला मिळत जातील. So thank you guys for watching this video.